पुण्यातील येरवड्याच्या नागपूर चाळ येथे पती पत्नी घरात झोपलेले होते. पहाटेच्या सुमारास पत्नीला जाग आल्याने त्यांनी दरवाजा उघडला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर येरवड्याच्या नागपूर चाळ येथील मोनिका मधुकर ओव्हाळ वय वर्ष अडोतीस असे ह्या मयत विवाहितेचे नाव आहे. हे घडलं असं की मोनिका ओव्हाळ या पती मधुकर लक्ष्मण ओव्हाळ वय वर्ष चाळीस यांच्यासोबत वास्तव्यास होत्या. दरम्यान पती मधुकर ओव्हाळ यांच्याकडून त्यांना त्रास दिला जात असल्याने मोनिका यांनी मंगळवारी रात्री झोपल्यानंतर पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास झोपेतून उठून घरातच गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणी नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती मधुकर याच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. दरम्यान ह्या प्रकरणातील आरोपी पती मधुकर लक्ष्मण ओव्हाळ ह्याच्याविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केली आहे. तसेच आरोपी पतीला दहा मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. अधिक तपास येरवडा पोलीस करत आहेत.